नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 20 आपले भावनिक जग या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 20 आपले भावनिक जग या पाठाचा स्वाध्याय. सांगा पाहू प्रश्न, या प्रसंगी तुम्ही काय कराल? 1. रणजित आणि अभय यांच्यात पहिल्या बाकावर कोण बसणार यावरून वाद झाला आहे. दोघे खूप रागावले आहेत. एकमेकांचे दप्तर उचलून टाकण्याच्या स्थितीत आहेत. उत्तर, रणजित आणि अभयला समजावण्याचा प्रयत्न करू. त्यांचा राग शांत कसा करता येईल ते बघू. रोज एक जणाने पहिल्या बाकावर बसा असे सांगू. त्यांचे दप्तर ताब्यात घेऊ, म्हणजे कुठलीही फेकाफेक होणार नाही याची काळजी घेऊ. सांगा पाहू प्रश्न, या प्रसंगी काय कराल? हेमंतला कबड्डीच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, पण तो बुजरा आहे. त्याला शिक्षकांना जाऊन सांगायला संकोच वाटतो आहे. उत्तर, हेमंतला घेऊन शिक्षकांकडे जाऊ. त्याच्या वतीने शिक्षकांना विचारू की हेमंतला कबड्डीच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. त्यांनी होकार दिल्यावर त्याला समजावून सांगू. तुझा बुजरेपणा हळूहळू घालव असे सांगू व त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. सांगा पाहू, या प्रसंगी तुम्ही काय कराल? निशाची अभ्यासाची वही रेखाने चुकून घरी नेली. उत्तर, निशाची अभ्यासाची वही रेखाने चुकून घरी नेली तर वही निशाला परत करायला सांगू व सॉरी म्हणायला सांगू. अशामुळे निशा रेखावर रागवणार नाही अशी काळजी घेऊ. सांगा पाहू, भावनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुढील प्रसंगातील जे चांगले आहे त्यावर बरोबर अशी खूण करा व जे करू नये असे तुम्हाला वाटते त्यावर चूक अशी खूण करा.
1. रमेशने सुरेशला त्याच्याबद्दल अमितने काहीतरी वाईट बोलल्याचे सांगितले, परंतु सुरेशने त्याची खात्री करून घेऊन प्रतिक्रिया देण्याचे ठरवले. हे बरोबर आहे. 2. दिनेशने मनोजच्या दप्तरातील पेन व पेन्सिल काढून लपवून ठेवली. नंतर दिनेशने मनोजची माफी मागितली आणि पुन्हा तसे न करण्याचे आश्वासन दिले. हे बरोबर आहे. 3. सुनीताला आईबरोबर बाजारात जायचे होते, परंतु काही कारणांमुळे सुनीताच्या आईला लवकर बाजारात जावे लागले. ती आईवर रागावली, परंतु तिने प्रथम आईला लवकर जाण्याचे कारण विचारले. ते तिला पटले. मग तिचा राग निवळला. हे योग्य आहे, बरोबर आहे. 4. छाया आणि मीना अभ्यासात सारखी प्रगती करणारे आहेत. शिक्षकांनी छायाच्या निबंधाचे खूप कौतुक केले. मीनाला त्याचा खूप राग आला. छायाशी बोलायचे नाही असे तिने ठरवले. हे योग्य नाही, चुकीचे आहे. सांगा पाहू. 5. शाळेत जातो असे सांगून शाळेत न जाता मनोज मैदानावर खेळत बसतो, हे योग्य आहे का? उत्तर, शाळेत जातो असे सांगून शाळेत न जाता मनोज मैदानावर खेळत बसतो, हे योग्य नाही. 6. एखाद्याकडून आणलेली कोणतीही वस्तू वेळेत परत न करण्याची सवय असलेल्या तुमच्या मित्रमैत्रिणीला तुम्ही कसे सांगाल? उत्तर, एखाद्याकडून आणलेली कोणतीही वस्तू वेळेत परत केली पाहिजे असे समजावून सांगू. तिची वस्तू वेळेत परत न करण्याची सवय हळूहळू मोडून काढू. स्वाध्याय प्रश्न क्रमांक 1. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. माणूस विचारक्षम असतो तसाच तो टिंबटिंब असतो. उत्तर, माणूस विचारक्षम असतो तसाच तो भावनाशीलही असतो. 2. आपल्या मित्रमैत्रिणींचे जे टिंबटिंब गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. उत्तर, आपल्या मित्रमैत्रिणींचे जे चांगले गुण आहेत त्यांचा प्रथम विचार करावा. 3. आपल्यातील क्षमतांबरोबर टिंबटिंब जाणीव असली पाहिजे. उत्तर, आपल्यातील क्षमतांबरोबर उणीवांचीही जाणीव असली पाहिजे. 4. रागावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा त्याचे अनेक शारीरिक आणि टिंबटिंब दुष्परिणाम होतात. उत्तर, रागावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा त्याचे अनेक शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम होतात.
5. भावना व्यक्त केल्या पाहिजेत. विचार आणि टिंबटिंब यांचा योग्य मेळ घालता आला पाहिजे. उत्तर, भावना व्यक्त केल्या पाहिजेत. विचार आणि भावनांचा योग्य मेळ घालता आला पाहिजे. 6. आनंद व दुःख याप्रमाणेच टिंबटिंब ही सुद्धा आपली एक भावना आहे. उत्तर, आनंद व दुःख याप्रमाणेच राग ही सुद्धा आपली एक भावना आहे. 7. आपण रागीट व हट्टी होतो. समंजसपणा व टिंबटिंब वृत्ती कमी होते. उत्तर, आपण रागीट व हट्टी होतो. समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. 8. राग, आनंद, दुःख, मत्सर, टिंबटिंब या सगळ्या आपल्या भावना आहेत. उत्तर, राग, आनंद, दुःख, मत्सर, नैराश्य, भीती या सगळ्या आपल्या भावना आहेत. प्रश्न क्रमांक 2. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. व्यक्तिमत्व संतुलन कसे बनते? उत्तर, भावनांचा योग्य मेळ घातल्यामुळे आपले व्यक्तिमत्व संतुलित बनते. 2. समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कशामुळे कमी होते? उत्तर, रागीट आणि हट्टी स्वभावामुळे समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. 3. आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर आपण काय केले पाहिजे? उत्तर, आपल्या स्वभावातील दोषांची जाणीव झाल्यानंतर ते दोष दूर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रश्न क्रमांक 3. पुढील प्रश्नांची 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. 1. भावनिक समायोजन म्हणजे काय? उत्तर, भावनांचा मेळ घालता येणे, त्या योग्य रीतीने व योग्य प्रमाणात व्यक्त करणे यालाच भावनिक समायोजन असे म्हणतात. 2. आपल्यातील उणीवांची जाणीव आपल्याला का असावी? उत्तर, आपल्यातील उणीवांची जाणीव आपल्याला असावी, त्यामुळे उणीवांवर आपण मात करू शकतो. आपल्यातील उणीवा प्रयत्नांनी बदलता येतात. 3. रागाचे कोणते दुष्परिणाम होतात? उत्तर, आपल्याला वारंवार राग येत असेल तर आपण रागीट व हट्टी बनतो. समंजसपणा व सहकार्याची वृत्ती कमी होते. रागाच्या भरात इतरांचे मन दुखावतो. डोकेदुखी, निद्रानाश, निरुत्साह अशा काही दुष्परिणामांना आपल्याला सामोरे जावे लागते.
प्रश्न क्रमांक 4, तुम्हाला काय वाटते ते लिहा. 1. तुमचे म्हणणे शिक्षक ऐकून घेत नाहीत. उत्तर, आमचे म्हणणे शिक्षकांनी ऐकून घ्यायला हवे असे वाटते. नाही ऐकले तर जरा मनात चीड निर्माण होते. 2. घरातील निर्णय घेताना आई बाबा तुम्हालाही विचारतात. उत्तर, घरातील निर्णय घेताना आई बाबा आम्हालाही विचारतात हे पाहून मन आनंदी होते. 3. मित्राला मोठे बक्षीस मिळाले. उत्तर, मित्राला मोठे बक्षीस मिळाले तर आम्हाला खूप आनंद होईल, मत्सर वाटणार नाही. 4. वर्गातील मुले तुमचे कौतुक करतात. उत्तर, वर्गातील मुले माझे कौतुक करत असतील तर मनाला आनंद होईल, पण दुसऱ्याचे सुद्धा कौतुक करायचे असते हे मी विसरणार नाही. 5. रोहनने वर्गात तुमचा अपमान केला. उत्तर, रोहनने वर्गात अपमान केला तर मी प्रथम शिक्षकांना सांगेन, अपमान कशाबद्दल केला, माझे खरेच काही चुकले आहे का, याचाही मी विचार करेन. प्रश्न क्रमांक 5, तुम्ही या प्रसंगी काय कराल? 1. रोहिणीला निबंध स्पर्धेत पुरस्कार मिळाला. उत्तर, तर तिचे कौतुक करू. 2. कविताला राग आल्यामुळे तिने डबा खाल्ला नाही. उत्तर, कविताची समजूत काढण्याचा प्रयत्न करू. 3. वीणा शाळेत एकटी वावरते. उत्तर, वीणा शाळेत एकटी वावरते तर तिच्याबरोबर गप्पा मारू, ती एकटी राहणार नाही याची खबरदारी घेऊ. 4. मकरंद म्हणतो माझा स्वभावच हट्टी आहे. उत्तर, मकरंदचा हट्टी स्वभाव घालवण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी परिसर भाग 1 विषयातील पाठ क्रमांक 20 आपले भावनिक जग या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi चॅनलचा आपले भावनिक जग या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.